नाही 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 आमच्याकडे आहेत आमचे सचिव आहेत ते सांगतील त्याबाबत वेळेत केलं विदिन टाइम त्यानंतर केलेला आहे त्यांनी म्हणजे त्यांनी बाकीचे प्रस्ताव हा बाकीच्या लोकांनी सुद्धा वेळेत केला विदिन टाइम रजिस्टर पण आहेत तिथे केलेलं आहे मोर बंद निविदा नंतर नाही केलेला त्यांची जमीन पंधरा एकर आहे त्यापैकी नाही पंधरा नाही त्यांची चाळीस पन्नास एकर जमीन आहे त्याच जागेमध्ये हो लागून आहे ते म्हणे आम्ही तेवढे मी म्हटलं पाच ते पंधरा एकर जगू देता तर पंधरा एकर द्या संचालकांनी मागणी केली नाही म्हणजे आम्ही दहा एकर फक्त देऊ शकतो घ्यायचे तर घ्या नाही तर नको फ्रंट किती आहे तीनशे फूट फ्रंट आहे तीनशे फूट आणि शेजारी असतात तीनशे तीस ना हा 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 बरीच आहे किती चारशे पाचशे फूट हजार फूट नाही नाही जास्त हजार फूट नाही किती हो ताई का अर्थ किती बरीच लांब मागे ते नाही ते नाही मोजलं ते नाही असं फ्रंट नाही जाऊन आलो ना स्पॉट किती फूट नाही तुम्हाला फ्रंट पाहिला आम्ही नकाशा पण आहे ती काय आम्ही मोजली नाही आम्ही सगळेच होतो अगदी माऊली सगळं आम्ही सगळे संचालक होतो आम्ही झालो लांब लांबे आतमध्ये असा प्लॉट तीनशे फूट तीनशे तीस फूट फ्रंट त्यांचं बरोबर नाही नाही त्याचा रेट नाही रेडी रेकनरचा रेट तो जो आहे त्यांच्या सर्व नंबरचा तो आणला तो दोन लाख रुपये तो सरसकट फ्रंटला वेगळा मागे ना वेगळा नाही ते आठ लाख साडेआठ लाख रुपये गुंठ्याने आम्ही द्यायला तयार आहोत असं म्हणाले ते

नाही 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 ते आहे नाही त्याच्यामध्ये आता तो भाग वेगळा आला मी तुम्हाला म्हटलं तसं आहे ते चर्चा सगळ्या संचालकांनी केला त्यांनी जे मागणी केली त्यांनी जो रेट आणला तिथला तुझला तो फ्रंटचा असा नाही आणलेला जो रेडिडे दर आहे त्यांनी जो हजर केला आहे दोन लाख रुपये गुंठ्याचाच आहे आणि इथं आमचं सात लाख शासकीय जे नुकसान भरपाई जे रस्ते गेले बदूर गेले त्याचे पण सात लाख अकरा हजारचं गुंठ्याचे नुकसान भरपाईचं याचं उपज भूमी संपादन क्रमांक तेराचं आमच्याकडे हे आहे लाख रुपये नाही आमच्या ऐकत नसते नाही देणार नाही आम्ही आणि आम्हाला परवडलं तरच देणार आम्ही ते काही साडेआठ लाख पडले तुमच्याकडे कोटी रुपये त्यामुळे तुम्ही आठ लाखाची जमीन विकत केला हे शेतकऱ्यांचे पैसे आहे अजिबात नाही अजिबात नाही आठ पडले का काय नाही ते आम्ही सेव्हिंग करून करून केले सगळे मला शेतकऱ्यांची अगदी परवडते मार्केटमोटीची आहे ही मार्केटमध्ये वाढवली उत्पन्न वाढवलं आपण असं अजिबात उदळपट्टी करायला मी माझे संचालक बसलेलो नाही आज हे माझं त्याच्यात मत आहे त्या भागात ताणगावला लक्षात घ्या आपण आहात तालुक्यातले आहात माझं तुम्हाला आव्हान आहे की तिथे तुम्ही करा स्वस्त आजही म्हणालो हे उदळपट्टी करायला बसलो नाही आपण लगेच म्हणाल स्वस्त म्हणाले अगदी दोन लाखांनी म्हणाल तीन लाखांनी मिळेल तर घ्यायला तयार आहोत त्या भागाचे रेट तिथे हायवे गेलेला आहे आज तिथे तुम्हाला सांगतो इकडे जुन्नरला रेट काय इकडे अमरापूरला तुम्ही गेलात भाईसाहेब पुरवण जे होते त्यांचे ते आठ लाख रुपये कुठ्याने रेट चाललेला आहे हे जे आहेत नाही तुम्ही म्हणता ते तुमच्यासमधे पडीक वगैरे पडलेत पैसे म्हणून नाही मी सभापती होतो पैसे पैसे करून आपण मार्केट कमिटी वाढवली उत्पन्न आहे मार्केट कमिटी माझे सगळे संचालक आम्ही उधळपट्टी करायला बसलो नाही शिवाय असं करू इथरक्षण नंबर की संजय आम्ही संचालक उधळपट्टी करायला बसलोय पनन संचालकाच्या मंजुरी शिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात डीडीआर साहेब असतात त्यांचे आराखडे असतात त्यांच्याकडे व्हॅल्युएशन असतं ते त्याचे टॅली करतात त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते संजय आमच्या संचालकाला वाटलं घ्या जमीन पन्नास लाखांनी घ्या आठ लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमीनचा खरंच रेट दोन लाख आहे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही ते करायला बसलो नाही सहकार वर्षी शिवाजीरावांनी स्थापन केली तिथं केली मी वाढवली तिथे पै करून हे त्याच्यात उत्पन्न वाढवलेले बाकी मार्केट आहेत त्यामुळे केलं आम्हाला मला ते दुःख असं होणार नाही उदलपट्टी करायला संजयकाळी माझ्या सहकारी मोकळे नाही आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही संचालक बंधन संचालक साहेब देणार नाही शासक देणार नाही प्रश्न आणि जागा आहे तिला लाख हा नियम कसा, कसा दे दे ते खुछ। ते खुछ। तो नियम कसा असं काही नाही तिथे त्यांनी दिले टार्गेट केलेलं आहे बाकीच्या संचालकेट केलेलं आहे त्यामुळं तुम्हाला असं आहे सर सकटच त्यांनी तिथे सांगितलेलं तिथे जे केलं मागणी केली साडेआठ लाखांनी मिळावे आम्ही त्यामुळं तिथं सगळं त्याच्यामध्ये ऍडिशनल हे करून केलं त्याच्यामध्ये सगळे संचालक होते त्याच्यामध्ये ऍडिशनल त्यांनी केलं ती सांगितल्यावर किंवा नाही आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या त्यांनी सांगितलं आपण म्हणतात ते बरोबर आहे हा मुद्दा की आम्ही फ्रंट फ्रंटला बाबा काही ठीक आहे मागच्या रेटला कमी द्या मागची जमीन काही कमी किमतीने द्या त्याने सांगितलं रेडी रेखनाचा जर सगळाच आहे त्या जमिनीचा फ्रंट वगैरे नव्हे दोन लाख एक हजार आहे आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्याय मग काळे साहेबांनी आम्ही सांगितल्याकडे असा काढला की पुढची जी जमीन आहे पंधरा गुंठे नॅशनल हायवेचे नायक त्याच तो, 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 तो राज्य महामार्ग राष्ट्रीय महामार्ग त्याला पस्तीस पन्नास फूट पन्नास फूट समजा बांधकाम करता येत नाही वीस फूट रस्त्यात गेलं तर पुढचे तीस फूट जागा जी आहे तीनशे फुटाची वगैरे ती मार्केटमेटी वापरेल त्याचा मोबदला मिळणार नाही परत तीस फूट जागा जी लागून त्याला आहे समयक रस्ता तो मार्केटमेंटी ला फुकट द्यायला लागेल परत त्या जमिनीच्या मागे एडला बारा फूट तेरा फूट रस्ता त्यांचा आहे त्याची मालक सामायिक मालकी हक्क मार्केट राहील परत जी वीर आहे त्याच्यामध्ये अर्धी वीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे ती वीर त्यांनी त्याचा ते त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार संपूर्ण मोबदला आपला संपूर्ण वापर मार्केटमध्ये राहील अशा प्रकारे त्या अटी त्या घातून केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळ्या संचालकांच्या तुम्ही विषय काढलेला आहे चाळीस एकर जमीन आहे मार्केटच्या गाड्या बाजारपेठ निर्माण होणार आणि आठ लाख रुपये आठ लाखांनी कुठं घेतली ठरलंच नाही ते मागणी करतात हो ते मागणी करतात त्यांना करता करता। कोण द्यायला नाही बसलं तिथे जे आहे करतो नाही रेकनरचा दर पाहून शेवटी आम्ही काही म्हणलं तरी नाही चालणार आमच्या हे जे केलं रेकनरचा दर केला सगळ्या संचालकांनी पाहिलं सरकारचे नुकसान वाढवायचा रेट काय आजूबाजूला काय रेट आहे इथे तर बारा लाख सांगितलं ना ती हवेलाच लागू नये इथं बारा लाख सांगितलं ऐका आपण जे म्हणतात इकडे डोंगराची जमीन सहा लाख रेट सांगितलंय तिथं आपण पण जा आपण म्हटलं तर असं साहेब किंवा कोण जे माझे सन्मान्य संचालक म्हणत असतील लगेच घ्यायला तयार हा लगेच कॅन्सल तिथं रेट बघा केवळ असं केवळ संध्याकाळी म्हणतात ना माझ्या संचालकांनी सगळं माग केला लगेच कॅन्सल त्या भागातल्या रेट ची सगळी पाहणी करून आजूबाजूचा पाहणी करून तिथं आपण केलेलं आहे आणि आम्ही आजही करायला तयार आहोत असं आपण बसलेलो नाही हा हा गैरसमज पहिला दूर करा नाही ते जाऊ दे, दे। मी त्या भागात साहेब एक मिनट उत्तरडे साहेब त्या भागातला रेट आजूबाजूला रेट एक असलेलं सगळ्यांनी त्यांनी केलं मग त्याच्यात हे ॲडिशनल फॅसिलिटी धरून त्याला सरसकट असा त्यांनी ऑफर दिली संचालक मंडळांनी की बाबा सात लाख अकरा जर आम्ही गेला त्या साडेआठ लाख त्याला नाही त्याचं इतर हे करून सामायिक रस्त्याचा तो विषय आम्ही नाही आता करू शकतो वाढणार आहेत मग अशाने असं होईल तो नाही आमच्या पुढे आमच्या पुढे आम्हाला दहा एकर जमीन पाहिजे म्हणतात ना असा विषय नाही होतो जेव्हा तुमची जमीन कुठे तिथं विमानतळ आले तिथं मग त्यांनी वाढणारे मग स्वस्ता द्या फुकट द्या आम्हाला पन्नास पाच लाखांनी द्या जर तो मालक सांगणार इथं आता रेट चाललाय आम्हाला एवढे मिळाले पाहिजे असा भाग आहे ना शेवटी <laughs> तिथं विमानतळ आणणार आहे किंवा कुठं काय आणणार आहे मग मला जो शासकीय देर मला आदर मिळाला पाहिजे असं आहे ही माझी नंबर आहे तुम्हाला हे आता तुम्ही अनेक सांगितलं मला कोर्ट हाऊस बनवायचं आहे बरंच काय काय प्रक्रिया होते उभारायचं आहे तेरा एकर जमीन दोन हजार चालला आपल्याला मिळेल अजून पडी नाही ना तिथं ना, ना, लेवल केली तुम्हाला माहिती आहे सगळा इतिहास आहे तालुक्याला माहिती आहे तिथं ते मुरुंग होता त्याचं काढलं हे आहे प्लॅन आहे लेआउट आहे तो स्वप्न होती तर ते एवढं स्वप्न त्याला म्हणून माझं तेच म्हणणं की मला डेव्हलपमेंट लगेच झाली पाहिजे आता सगळा प्रस्ताव तिथं दिलेला आहे आम्ही ते धनेश मगाशी म्हणाल्याप्रमाणे तिथले जे टॉवर आहेत लाईन तिथं ते बजेट टेंडर मंजूर होऊन आल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष काम करायचं त्याची किमती वाढल्यामुळे त्याचं होऊ शकलं नाही आणि लेआउट अंतिम मंजुरीला आहे सगळं होईल ना तिथं टेंडर केलं ते चौदा नाही त्यावेळी त्याला मी तिथे सभापती दीड वर्ष नव्हतो त्याला अनेक वर्ष झाले म्हणून हेच तर सांगतो आता धनश्ठ बोलले ह्या जे जागा काय सुचवल्या त्याला आठ आठ वर्ष लागणार पैसे खर्च करून आता झाली ऐका हे टेंडरचं धन्यशेटी सांगितलं ते टॉवरचं मग मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना पत्र दिले पत्र तुम्हाला दाखवतो की आम्ही मार्केटमंडीचं त्यामुळे डेव्हलप करू शकत नाही परत दुसरं कारण एक मग सांगतो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुमचा दोस्त म्हणायला ती जागा जी आहे तिथे सर्व्हिस रोड नाही माजी खासदार शिवाजीराव अठरा दादा विद्यमान खासदार अमोल कोले साहेब यांच्याकडे मार्केटमंडी मार्फत मी प्रस्ताव दिला आपण कि तिथे टोमॅटो मार्केट मला सुरू करायचंय त्याला सर्व्हिस रोड नाही म्हणून सर्व्हिस रोड टाकावा तो अंबकोले खासदार साहेबांनी माझी खासदार दादांनी टाकलेला आहे आणि ते सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे तो सर्व्हिस रोड मंजूर झाल्याशिवाय त्या जागेची जाऊ लागेल नाही म्हणून डेव्हलपमेंट रखडली हे अगदी रेकॉर्डच ते पण एक दॅट इज वन ऑफ द मेजर अँड मोस्ट इम्पॉर्टंट रिझन वाय इट इज नॉट डेव्हलप्डा कुठं सेलॉर बांध सांगा ना मला कुठं सेलॉलला पण आहे महाराष्ट्र शासनाचं आता असं आहे तुम्हाला सांगतो इथे सेलॉल जिथे बांधला ही जागा तुम्हाला कोणाला वाटत असेल सांगतो उदाहरण म्हणून तुम्ही बांधतात हे व्यापारी संकुलच आरक्षित आहे इथं नाणगोला बांधले शेवटी ह्या लोकांचे पेढे आहेत व्यापार आहेत ते आले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी दिल्यात महाराष्ट्र शासनाचं पणन संचालकांचे असे आदेश आहेत सर्क्युलर आहेत की मार्केट कमिटीने सरकार मार्केट कमिट्यांनी कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी गाडे बांधून त्याचे उत्पन्न वाढवा हे करावेत आणि म्हणून सेल हॉल वगैरे काही नाही आम्ही सगळे बांधलेले आहोत इथे सुद्धा सेल हॉल आहे भरपूर आहे धनशेट इथं व्यापारी आहेत सरणशेट आहेत त्यामुळे सेल हॉल बांधत नाही असं नाही नाही ना मग एवढा माल वाढतो ना जुन्न तालुक्यातल्या हो शेतकऱ्यांनी एवढा बाहेरच्या लोकांनी येतो तिथं हे करतो त्यामुळे जागा पुरत नाही लोड वाढतो सीजनला त्यामुळे त्या भागात तिथं माल म्हणून जागा नाही नाही तुम्ही असं नुसतं गाडे नाही तुम्ही पहा जाऊन किती गाडे बांधले ते अहो ते गाडे का बांधले ते शेतकऱ्यांसाठीच बांधले ना अहो तिथं तेच आहे तिथं इथं सांगा ना मला तुम्ही जागा कमी पडते काय पडते तर नाही पडते तिथं जागा कमी म्हणजे वेगवेगळे डेव्हलप करायचे कुठं जागा कमी पडते म्हणजे इथे फार अडचणीचे होते आता हे कॉर्पोरेशन मध्ये आले पूर्वी नव्हतं एवढी वाहतूक इथं जे येण्या जाण्याचं ही जागा जी आहे ती अशी ट्रकला येण्या जायला अडचण नको अशा दृष्टीने आता इनाम असतं मग गाड्या लाईनला लागते मग ही स्टेशन समोर आलं म्हणून जरा या याच्यापासून चांगली अडचण होणे ट्रकला वगैरे वाहतुकीला याच्या दृष्टीने एक जवळ जागा आम्ही पाहतोय आठ लाख सात लाख अकरा हजार रुपये बत्तीस कोटी रुपयाची जमीन घ्यायची बरोबर आहे किती होते बत्तीस नाही अठ्ठावीस हा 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 तुम्हाला कोणता अहो मला पटण्याचं नाही सगळ्या संचालकांना जे वे पट्टू का व्यवहार केलाच नसता ना पट्ट्याचं कसं जे रेडी रेकनरला आहे सगळ्या संचालकांना आहे त्या वस्तूची व्हॅल्यू व्यवहार पटण्याचा कुठे प्रश्न ते काय हाऊस म्हणून केले का कुणी तो पटण्याचं जो बाजाराचं मूल्य आहे ज्याचे जे क्रायटेरिया ठरलेले असतात आ, हा त्याच्यामुळे सॉरी हे उत्तर तुम्ही हा जो प्रश्न आहे हा याचं उत्तर म्हणजे तुम्ही जस असं म्हटलं त्याचं देऊ शकत नाही पटतो का व्यवहार म्हणजे आमच्या संचालकांनी ऑफर दिली ते बोलले करणार ना ना नाही याचं डॉक्युमेंटवर बेस आहे आणि संजय कळायला काही वाटलं तो पन्नास तुम्ही मागाशी बोलले पन्नास लाखांनी पन्नास संचालक त्याला मान्यता देणार नाही माझे संचालक देणार नाही मी करणार नाही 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 तुम्ही सॉरी उत्तरडे साहेब तुम्ही पट्टो का व्यवहार नाही माझ्या पटण्याला पटण्याला काही नसतं मी काय म्हणलं नसतं त्याला बेस असतो त्याच्यानुसार त्यांनी ऑफर दिलेली आहे आणि संचालकांनी मी तर ठरवून निगोशिएशन केलेलं आहे हा हा तुम्ही द्यायचे असेल सुरुवाती सत्तर काय सत्तर नाही कारण चाळीस लाख रुपये समजा मागायचे असेल तर चाळीस लाख रुपये ते एकर तो म्हणतो पुढची एक लाख आणि मागची पंचवीस हजार द्या अशी देत नाही शेतकरी चाळीस लाख रुपये एकर आता आपण जर पाहिले तर शेत जमिनीचे गावर सुद्धा जे नारायणगाव जुन रोड लगाचे अडीच तीन लाख रुपये दोन लाख रुपये गुंठ्याने झालेले नुसते शेत जमिनी जे म्हणजे मार्केटच्या जा जवळ जा जागा नाही त्यांच्या आपण जर पाहिलं तर इथे ह्याच्यापर्यंत अमरापूर किंवा खोरे वस्ती तिथं दहा लाख रुपये गुंठ्याचे रेट आता पंधरा लाख रुपये गुंठ्याचे रेट रोड टचच्या जमिनीला चालले असं काही विषय नसतो आणि मार्केट कमिटीला जागा घेताना जो येणार आहे त्याच्यावरच चर्चा होणार आहे जर आपण जाहीर सकाळला जर जाहिरात दिली जर रेट जा, जास्त लोकांनी बाकीच्यांनी प्रस्ताव दिले आहेत जागाच उपलब्ध होत नाहीये मार्केटला सुटेबल अशा जागा त्याला तुम्ही काय करणार आहे ना सर आणि भविष्यासाठी जागा तर गरजेच आहे त्याच्यामध्ये त्यांनी विरोध केला आणि सगळ्या संचालकांनी सांगितलं की ही जागा निगोशिएशन केलं काळे साहेब होते सगळ्या संचालकांनी सांगितलं की जागा आपल्याला आवश्यक आहे सात लाख अकरा हजार रुपये या दराने घेण्यास मंजुरी देण्यात यावी म्हणून तरी देखील आता मी परत बोललो जरी झाला इतिवृत्त काय व्हायचं असतं हे असतं हे जे केल्यानंतर मला जे जा दुःख झालं मी आज सगळ्यांसमोर सांगतो मी पण सभापती माझे संचालक इथे बहुसंख्य हजार आहेत मी आता तने शेट्टी सगळ्यांनी मी पण आवाहन करतो कुणाचे प्रस्ताव आहेत त्याची अंमलबाजून करणार नाही प्रस्ताव सुद्धा पाठवणार नाही एक महिन्याच्या आत पोरे साहेब माझं हे सगळं आव्हान आहे की तिथं तुम्ही द्यावे चांगली मस्तपैकी छान जागा घेऊ आपण ही जागाच घेतली पाहिजे असं काय नाही तो पण तो रद्द नव्हे पेंडिंग हा ठेवत आहोत हो।